नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे मस्त असं चटपटीत वांग्याचं भरीत, सटी स्पेशल वांग्याचं भरीत. चला तर बनवूया वांग्याचं भरीत. तुमच्या इकडे पण वांग्याचं भरीत तुम्ही सटीला खाता का? आमच्या इकडे सटी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत वांगं आम्ही खात नाही. आ आषाढी आषाढी एकादशीपासून आम्ही हे वांगं खाणं बंद करतो आणि सटी जेव्हा लागतात तेव्हा सटीलाच आम्ही हे वांग्याचं भरीत करून नैवेद्याचा प्रस नैवेद्य देतो वांग्याच्या भरिताचा, तेव्हाच आम्ही हे वांगे खात असतो. वांग्याचं भरीत तेव्हापासून आम्ही वांग्याला खायला सुरुवात करत असतो. तर त्याला सटी असं म्हणतात. तर सटी आम्ही वांग्याचं भरीत बनवण्यासाठी मी वांगे कापून घेणार आहे. आता हे वांगे बारीक बारीक असे चिरून घ्यायचे. सर्व वांगे मी चिरून घेतले, एका कढईमध्ये टाकून घेतले. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मस्त असे गॅसवरती उकळायला ठेवायचे. वांग्याचं भरीत हे खंडोबाला स खंडोबाचा नैवेद्य असतो. ही च चंपाष्टडी चंपाष्टडी अशी याला म्हणतात. तर मी गॅसवरती हे वांगे उकडायला ठेवले, तोपर्यंत मी कोथिंबीर कापून घेणार आहे. कोथिंबीर हिरवी बारीक चिरून घ्यायची. आमच्या इकडे जोपर्यंत नवीन कांद्याची पात, लसणाची पात आम्ही येते ना, तेव्हा आम्ही जेव्हा खंडोबाला या कांद्याच्या पात आणि लसणाचे पात टाकून जेव्हा भरताचा नैवेद्य बनवतो तेव्हाच आम्ही नवीन कांदे, नवीन ल लसूण असं आम्ही खात असतो. तर मी कांद्याची पात कापून घेणार आहे. बारीक बारीक अशी कांद्याची पात कापून घ्यायची. कांद्याचे पात भरीतमध्ये एक नंबर लागते. कांद्याच्या पातीचा आणि लसणा लसूणाच्या पातीचा भरितामध्ये खूप मान असतो, म्हणजे देवाला खूप आवडतात हे भरीत वांग्याचं. खंडोबाला खंडोबाला प्रिय असतो हा वांग्याचं भरीत. मी कांद्याची आणि लसणाची बारीक पात कापून घेतली. आता वांगे पण आपले आता मस्त असे उकळून तयार झाले आहेत. आता हे वांगे थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर हे असे मस्त असे बारीक वाटून घ्यायचे. बत्त्यामध्ये अशी बारीक पेस्ट याची बनवून घ्यायची.
खूप हे उक उकळलेलं भरीत पण खूप छान लागतं. कोणी तळून करतं, कोणी उकडून करतं, ज्याची त्याची वेगळी वेगळी पद्धत असते. तर मी हिरवी मिरचीचा ठेचा आणि जिरं वाटून घेतलं बारीक आणि ते वाट वांगे पण वाटून घेतले. कढईमध्ये एक पळी तेल घेतलं. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर याच्यामध्ये लसणाची पात, कांद्याची पात आणि कोथिंबीर टाकून याला दोन मिनटं असंच परतून घ्यायचं. दोन मिनटं असं परतून घ्यायचं. मस्त असं परतून घ्यायचं दोन मिनटं. दोन मिनटानंतर याच्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा. त्या ठेच्याला पण दोन मिनटं परतून घ्यायचं. तर खंडोबाला नैवेद्य बनवण्यासाठी वरण भात वरण भात वांग्याचं भरीत, हळद आणि निवद बनवतात पुरणपोळीचे आणि हे सर्व बनवून देवाला तळी उचलतात. तर तळी उचलतात. तुमच्या इकडे ही खंडोबाची यात्रा असते. या दिवसापासून खंडोबाची यात्रा सुरुवात होते. तुम्हाला जर माझी ही वांग्याची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर मी नंतर हळद टाकून घेतली आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. नंतर याच्यामध्ये उकडलेलं आपण जे वांग्याचं भरीत वाटलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेतलं आणि दोन मिनटं असं परतून घ्यायचं. खूप टेस्टी लागतं हे वांग्याचं भरीत. ज्वारीच्या भाकरीसोबत एक नंबर लागतं. तुम्हाला जर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला माझ्या नक्की भेट द्या आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सपोर्ट करा. तुम्हाला ही वांग्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा. बघा किती छान वांगं झालं आहे, एक नंबर दिसत आहे ना. आवडलं असेल तर लाईक करा. बाय.